जय श्रीराम. ते आता नाव हृदयातच बसलेलं आहे, ते आता वेगळं काढू शकत नाही आपण. आणि सा सावरकरांचं ज्यावेळी कार्यक्रमांचं आमंत्रण मला आलं त्यावेळी मला असं वाटलं होतं की सावरकरांवरती काय बोलायचं आहे की काय. मी ताबडतोब पुस्तकं काढली आणि वाचायला सुरुवात केली. थोडी वाचली होतीच. आणि त्यानंतर मग आनंद वैद्य यांचा फोन आला परत की नाही, तुम्ही तुम्हाला दोनच मिनटं मिळणार आहेत आणि तुम्हाला बोलायचं आहे ते तुमच्या संस्थेबद्दल बोलायचं आहे. नाही म्हटलं तरी माझा थोडा हिरमोड झाला, कारण मी पेशाने शिक्षक आहे. कुठे काय बोलायला सांगितलं की मी तयार असतो, मग त्याची काय वेळेचे काय मर्यादा नसते. पण असो, दोन मिनटं म्हणजे एकशे वीस सेकंद. तर त्या आमचं संस्थेबद्दल असं सांगायचं ठरवलं तर आमची संस्था एकोणीसशे ब्याण्णव साली आमची संस्था स्थापन झाली, समर्थ मराठा संस्था. त्या काळात आम्हाला वाटलं, मी ब्याण्णव साली ज्यावेळी झाली तो वसईत मी आलेलो होतो, पण त्यावेळेला मी संस्थेमध्ये ते तेवढा कार्यरत नव्हतो. प्रकाश मोरे आमच्या संस्थेचे संस अध्यक्ष, ते अजूनही आहेत. आणि त्यांनी संस्थेत त्यांना असं वाटलं की मराठा समाजाने एकत्र आलं पाहिजे. खरं म्हणजे समाज हा विविध घटकांनी, विविध ज जमाती सगळ्यांनीच बनलेला असतो आणि प्रत्येकाने आपापली प्रगती करून घेत घेत शेवटी समाजाचं जे मोठं चक्र आहे ते चक्र चालत ठेवायचं असतं. त्यामुळे आम्ही समाज म्हणून काही वेगळे आहोत अशातला भाग नाही. फक्त आपल्यापुढे एकच काम उरतं की आपण आपल्या काही कामामुळे दुसऱ्या समाजाला काही धोका पोचत नाही किंवा काय होत नाही, प्रगती रोखली जात नाही, एवढं पाहायचं आणि आपली प्रगती करत राहायचं. तर आमच्या संस्थेची प्रमुख कामं म्हणजे असे विद्यार्थी कौतुक सोहळा, करिअर गायडन्स, हळदी कुंकू, मेडिकल कॅम्प घेणं. ह्याच्या आता करिअर गायडन्स किंवा हे करणं आमच्याकडे आम्हाला सुदैवाने, म्हणजे मी सचिव आहे, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष आहेत श्रीराम पाटील. मला वाटतं ते इथे आलेत की नाही कल्पना नाही, मग येत होते. तर ते मुंबई विद्यापीठाचे पाच वर्ष डीन होते, सायन्स म्हणजे विज्ञानाचे, विज्ञान शाखेचे. त्यामुळे आम्हाला त्यांचा गायडन्स खूप. माननीय शेखर धुरी साहेब आमच्या संस्थेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि मुख्यमुळे धुरी ह्या नावामुळेच आम्हाला आमच्या संस्थेचं कार्यालय मिळालं आहे. त्याचे आम्हाला सतत जाणीव असते. कुठेही असलात तरी त्यांचे वडील शांताराम धुरी आणि आई तरी शारदा शांताराम धुरी यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला आमचं कार्यालय मिळू शकलं. आणि चंद्रशेखर धुरी साहेब यांना केव्हाही सांगितलं की ते कार्यक्रमाला तयारच असतात. फक्त आम्हाला कल्पनाच कमी पडतात, पण त्यांचं कर्तृत्व ते मोठं आहे. तर अशा प्रकारे आम्ही काही ना काही करत असतो. तर मी आता जास्त वेळ घेत नाही.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.